या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या एम एच टी सीईटी परीक्षेचा निकाल नुकताच लागलाय. यामध्ये सोलापूरच्या ए एन क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. ए एन क्लासेसमधून एकूण ऐंशी विद्यार्थ्यांनी सीईटी परीक्षेस ते बसले होते. त्यात सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून यश संपादन करणारे पस्तीस विद्यार्थी आहेत. या वर्षीच्या निकालात विशेष बाब म्हणजे कुमारी कोमल राजे या वालचंद महाविद्यालयात पीसीबी या विषयात अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्के गुण संपादन करून द्वितीय क्रमांक मिळवलाय. याशिवाय कुमारी नवीन वेल्ली मार्गम हिने पीसीएम ग्रुपमधून शहाण्णव पूर्णांक सतरा टक्के, प्रियांका बिराजदार हिने पीसीबी मध्ये एक्क्याण्णव पूर्णांक चोपन्न टक्के, प्राजक्ता हवालदार नव्वद टक्के गुण मिळवून वालचंद महाविद्यालयात यश मिळवलंय. तर दयानंद महाविद्यालयातून या क्लासेसचे सुमित अष्टगी नव्वद पूर्णांक शहाऐंशी, तर समर्थ बाले त्र्याऐंशी, तर गोविंद कणकी याला I am S विद्यार्थी एक्क्याऐंशी पूर्णांक सदतीस टक्के गुण प्राप्त करून यश संपादन केलंय.
वालचंद कॉलेजमधील दोन हजार तेवीस चोवीसची विद्यार्थिनी A N class A N classes Solapur येथे मी बारावी असताना आले. इथे स्टडी मटेरियल किंवा शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने सी ई टी असू दे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, बोर्ड, त्याची सर्वोत्कृष्ट तयारी करून घेतात. आणि मला सी ई टीला पी सी बी ग्रुपमधून ninety eight point seventy three percentile आहेत. फि केमिस्ट्रीमध्ये ninety nine point thirty nine percentile, बायोमध्ये ninety eight point ninety two percentile आणि फिजिक्समध्ये सिक्स्टी सेवन पर्सेंटाईल आहेत. पी सी एम ग्रुपमधून मला eighty nine point ninety five percentile आहेत. मॅथ्समध्ये एटी एट पर्सेंटाईल, केमिस्ट्रीमध्ये एटी एट आणि फिजिक्समध्ये एटी नाईन पर्सेंटाईल आहेत. तर ए एन क्लास सोलापूर खूप म्हणजे चांगली फॅकल्टी आहे. ट्युशनमध्ये सी ई टीचा रिझल्ट खूप छान लागला होता.
या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा एन क्लासेसचे संचालक नागेश अन्नलदास सर, ओंकार सर आणि शेखर सरांनी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या यशाबद्दल एन क्लासेसच्या संचालकांचा सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.
आपल्या येथे C E T, NEET, J E आणि बोर्डाची तयारी पहिल्या दिवसापासून घेतला जातो आणि त्यात विशेषतः अकरावीचे कन्सेप्ट जे असतात, अकरावीपासून जर ट्युशन लावला डेफिनेटली फायदा होतो. जर समजा अकरावीत ट्युशन लावलेले नसेल आणि बारावीत डायरेक्टली येणार असेल तरी अकरावीचे कन्सेप्ट क्लिअर करून घेतले जातात. तर पालकांना आवर्जून सांगावं असं वाटतो की या शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना अठरा वर्षाच्या कालावधीनंतर जो अनुभव आला ट्युशन घेण्याचा, त्या त्याचा उपयोग आता माझ्या इन्स्टिट्यूटचं रूपांतर मग पुढं आमच्या संस्थेमार्फत श्रे जे श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी अन्नलदास परिवारातर्फे जो ट्रस्ट आहे त्या अंतर्गत A N junior college Solapur science commerce arts आपण लॉन्च करत आहोत यावर्षीपासून. आवर्जून कॉलेज किंवा ट्युशन असं तुम्ही दोन ऑप्शन आपल्याकडं आहेत, ॲडमिशन घेऊ शकता. आता आपल्या कॉलेजच्या विषयी जर बोलायचं झालं, प्रशस्त इमारत आहे आणि इस्कॉन टेम्पलपासून एक किलोमीटर अंतरावर आहे अक्कलकोट रोडच्या. आणि विशेषतः म्हणजे जर कॉलेजला ॲडमिशन घेतलात तर तुम्हाला ट्युशन लावण्याची गरज नाही, कारण तिथंच आम्ही पूर्ण तयारी करून घेणार. किंवा ज्यांनी बाहेरच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले त्यांना ट्युशनमध्ये तयारी करून घ्यायचं असेल इथं अवश्य welcome आहे. नव्वद पर्सेंटाईलपेक्षा जास्त घेणारे विद्यार्थी हे एकूण दहा विद्यार्थी आहेत सी ई टी परीक्षेतून, ज्या सी ई टी परीक्षेचा उपयोग आपल्याला इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्रिकल्चर आणि आता B C A, B B A, B S C computer science अशा कोर्सेससाठी होतो. त्यामुळं आवर्जून प्रवेश आपला निश्चित करावा ही विनंती.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश.
C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.